महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीसाठी कोणत्या पिकाला किती अनुदान आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Welcome, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, फळबाग लागवड करण्यासाठी रोजगार हमी योजनेमध्ये मंजुरी तात्काळ मिळते आणि अनुदानसुद्धा जास्त आहे. त्यामुळं रोजगार हमी योजनेबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊयात. शेतकरी बंधूंनो, रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीसाठी सलग किंवा शेताच्या बांधावर सुद्धा व पडीक जमिनीवर सुद्धा फळझाडं जी आहेत किंवा जे काही असे आंबा, चिकू, पेरू, सीताफळ याची लागवड करता येते. आणि त्यासाठी काय पात्रता आहे तर शेतकरी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, NT किंवा विमुक्त जाती जे काही प्रवर्ग आहेत ते किंवा स्त्री कुटुंब किंवा 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असणारा शेतकरी हा या योजनेचा लाभार्थी आहे. तर मित्रांनो, रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड करण्यासाठी अर्ज कुठे करायचा तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला अर्ज करायचा आहे. ग्रामपंचायतचा ठराव, सातबारा, होल्डिंग इत्यादी कागदपत्र आपल्याला आवश्यक असतात. त्यासाठी काय आहे की सातबारा, होल्डिंग आणि आपला आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी कागदपत्र आपल्याला ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायतमार्फत संबंधित यंत्रणेला द्यायचे असतात. आता फळबाग लागवड करण्यासाठी आपल्याला रोजगार हमी योजनेमधून 100% अनुदान आहे. त्यामध्ये आता नवीन पिकाचा समावेश झालेला आहे केळी. आता केळी हे आपल्याला जर पीक 2.5 एकरमध्ये 6 फुटावर लावायचं असेल, 6 बाय 6, तर त्यासाठी एकूण 2,25,52,000 म्हणजे 2.5 लाख जवळपास एवढं अनुदान आहे. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे कोणकोणते बाबीसाठी अनुदान मिळतं तर जमीन तयार करणे, खड्डे खोदणे, कलमे लावणे इत्यादीसाठी आपल्याला हे अनुदान मिळून जातं. आता जे ड्रॅगनफ्रुट एक नवीन पीक जे आहे याचासुद्धा या रोजगार हमी योजनेमध्ये समावेश झालेला आहे. आता ड्रॅगनफ्रुट जे आहे हे आर्थिक नफा मिळवून देणारं पीक आहे आणि यासाठी जवळपास हेक्टरी 2,28,000 एवढं अनुदान आहे. तर ड्रॅगनफ्रुट जे आहे यामध्ये मुख्यतः आपल्याला 3 बाय 3.5 किंवा 3 बाय 3 या अंतरावर आपल्याला लागवड करावी लागते. त्यामध्ये जे असतात ते सिमेंटचे खांब आपल्याला हेक्टरी जवळपास 952 खांब उभे करावे लागतात आणि एका खांबाच्या भोवती 4 रोपे लावून आपल्याला त्या पद्धतीनं लागवड करावी लागते. जवळपास त्याला 2.25 लाख रुपये अनुदान उपलब्ध आहे. नव्याने समावेश केलेले द्राक्ष या पिकाला सुद्धा रोजगार हमी योजनेमध्ये जवळपास 2,70,000 एवढं अनुदान उपलब्ध आहे. म्हणजेच 3 मीटर बाय 1.5 मीटर अंतरावर आपल्याला हेक्टरी 2222 एवढी झाडं लावून आपल्याला अनुदान मिळून जाईल. इतर पिकामध्ये आंबा या पिकासाठी आपल्याला 1,65,000 अनुदान आहे. संत्रा, मोसंबी, लिंबूवर्गीय जे काही पिकं आहेत त्यासाठी आपल्याला जवळपास 1.5 लाख रुपये एवढं हेक्टरी अनुदान आहे. डाळिंब पिकासाठी आपल्याला 1,58,000 रुपये एवढं अनुदान आहे. चिकू या पिकासाठी 1,58,000, पेरूसाठी 1,32,000 आणि सीताफळासाठी 1,38,000 अशा प्रकारे अंतरानुसार आपल्याला अनुदान उपलब्ध आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी कृषी वसंतला जॉईन करा. धन्यवाद.